नमस्कार, मी Avinash Paranjape, विलेपार्ले. आपण मनाच्या सामर्थ्याबद्दल गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो. मन हे चंचल असतं आणि दहा चंचल गोष्टींमध्ये मन हे सर्वात जास्त चंचल आहे म्हणून ते करंगळीवर घेतलेलं आहे गणना करण्याच्या वेळी. तर आता आपण ह्या मनाच्या सामर्थ्याच्या जोरावर अतिशय कठीण परिस्थितीतून सुद्धा मार्ग काढून आपला उत्कर्ष करून घेतलेली घेतलेल्या लोकांची काही उदाहरणं बघणार आहोत. पहिलं उदाहरण आहे अमेरिकेतलं. एक तरुण, त्याचं एका तरुणीवर प्रेम होतं, परंतु तिने सांगितलं की तू जर लहान गावामध्ये दहा हजारपेक्षा कमी वस्ती असलेल्या गावामध्येच जर नोकरी किंवा धंदा करणार असशील तर मी तुझ्याबरोबर लग्न करेन. त्याने कबूल केलं आणि दहा हजारपेक्षा कमी वस्ती असलेल्या एका गावामध्ये त्याने एक दुकान भाड्याने घेतलं आणि त्या ठिकाणी जनरल स्टोअर सुरू केलं. दोघांचा संसार सुखात चालला होता. मेहनत तर तो करतच होता, दोघंही मेहनत करत होते. दुकान चांगलं नावारूपाला आलं, खूप जोरात धंदा वाढायला लागला आणि पाच वर्ष कधी बोलता बोलता संपली ते कळलंच नाही. दुकान मालकाने काय केलं की पुढची पाच वर्षाच्या नंतर ते दुकान त्याला भाड्याने देण्यास नकार दिला. ते दुकान आपल्याच ताब्यात घेतलं आणि आपलंच जनरल स्टोअर्स त्या ठिकाणी सुरू केलं. ह्याच्यावर आकाश कोसळलं. त्या गावात दुसरं दुकान सुरू करणं त्याला शक्यच नव्हतं. आयुष्यातली महत्त्वाची पाच वर्ष वाया गेली होती. दुसरं उदाहरण, जपानमधला एक तरुण, त्याचं स्वप्न होतं दुसऱ्या महायुद्धामध्ये प्रत्येक देश अणुबॉम्ब बनवायला बघत होता. जपानच्या ह्या तरुणाचं ध्येय होतं की आपणही अणुबॉम्ब बनवण्यामध्ये जपानला मदत करावी, सहाय्यभूत व्हावं आणि अमेरिकेवर अणुबॉम्ब टाकावा. परंतु त्याच्या आधीच अमेरिकेने जपानवर अणुबॉम्ब टाकून जपानला उद्ध्वस्त करून टाकलं. त्याचं हे स्वप्न भंग पावलं. तिसरी गोष्ट आहे चंदीगडमधल्या एका तरुणाची. त्याचं ध्येय होतं पायलट होण्याचं. त्या दृष्टीने त्याचे प्रयत्न चालू होते. कॉलेजच्या पिकनिकला जात असताना त्याच्या बसला अपघात झाला आणि त्याचे गुडघ्याखालून दोन्ही पाय कामातून गेले. खूप मोठ्या संकटात तो सापडला. पुढचं सगळं आयुष्य त्याला व्हीलचेअरवर बसून काढावं लागलं. चौथी गोष्ट आहे भारतातल्याच दिल्लीतल्या एका स्त्रीची. पोलीस ऑफिसर, कर्तव्यदक्ष, प्रामाणिक, न मैं खाऊंगी न खाने दूंगी. परंतु हाच तिचा जो चांगला गुण होता तो राजकारणी आणि गुन्हेगार वृत्तीचे लोक ह्यांच्या अभद्र युतीला हा मानवत नव्हता. म्हणून त्या दोघांनी मिळून तिची बदली तिहारसारख्या एका तुरुंगाच्या अधिकाऱ्याची अधिकारी म्हणून केली, जेलर म्हणून, की ज्या तुरुंगाला झू म्हटलं जायचं, प्राणी संग्रहालय म्हटलं जायचं, कारण तिथले कैदी एकापेक्षा एक क्रूर होते. आता आपण पहिल्या गोष्टीकडे येऊया.
ज्या माणसाने पाच वर्ष अथक परिश्रम करून दुकान चालू केलं होतं, परंतु मालकाने काढून घेतलं, त्याने दुसऱ्या एका गावात जाऊन दुसऱ्या एका लहानशा गावात जाऊन आणखीन एक दुकान भाड्याने घेतलं. त्याने आता कठोर मेहनत सुरुवात कठोर मेहनतीला सुरुवात केली. दोघा नवरा बायकोंनी खूप मेहनत घेतली, अठरा अठरा तास काम केलं. दुकान अतिशय भरभराटीला आलं आणि नंतर त्याने ह्याच दुकानातून आणखीन असंख्य दुकानं निर्माण केली, विकत घेतली. परंतु आता त्याने काय केलं की कुठलंही करारपत्र करताना पाच वर्षाचं न करताना त्याने नव्याण्णव वर्षांचं करारपत्र करायला सुरुवात केली. त्या माणसाचं नाव सॅम वॉल्टन. वॉलमार्ट ह्या कंपनीचा तो जनक. आज वॉलमार्ट ही कंपनी एम आर पीपेक्षा कमी किमतीमध्ये ग्राहकांना अतिशय चांगल्या आणि उपयुक्त वस्तू उपलब्ध करून देते. संपूर्ण अमेरिकेमध्ये ह्या वॉलमार्टचं साम्राज्य आहे. एकोणीसशे एक्याण्णव साली हा जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून गणला गेला. दुसरी गोष्ट आहे जपानमधल्या तरुणाची, त्याचं नाव आकिओ मॉरिटो. त्याचं स्वप्न होतं अमेरिकेवर अणुबॉम्ब टाकायचं, परंतु जपान उद्ध्वस्त झाल्यानंतर त्याने ठरवलं की आता अमेरिकेला मी त्यांच्याच देशामध्ये व्यापार क्षेत्रामध्ये टक्कर देईन आणि त्यांच्या नाकी नऊ आणेन. त्याप्रमाणे त्याने इलेक्ट्रॉनिक्स वस्तू बनवण्याचा धंदा सुरू केला आणि त्या कंपनीचं नाव होतं सोनी. सोनीचा मालक आकिओ मॉरिटो ह्याने अतिशय चांगली अशी इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं बनवायला सुरुवात केली आणि ही उपकरणं आज अमेरिकेमध्ये अमेरिकेच्या बाजारपेठेत अमेरिकेलाच आव्हान देत आहेत आणि अमेरिकन अध्यक्षांच्या टेबलावर ह्यातली काही उपकरणं असतात. तिसरं उदाहरण आहे चंदीगडमधल्या तरुणाचं. त्याचं नाव विनीत खन्ना. गुडघ्याखालचे दोन्ही पाय गेल्यानंतर तो निराश झाला नाही, रडला तो, परंतु त्याने आता ठरवलं की ह्याला दुसरा उपाय काही नाही आहे, मला आता ह्याच्यातूनच काहीतरी मार्ग शोधायला पाहिजे. म्हणून त्याने काय ते केलं तर त्याच्यासारख्या असंख्य बेरोजगार आणि अपंग तरुणांची एक संघटना उभी केली आणि अठरा अठरा तास काम करून व्हीलचेअरवर बसून त्याने हजारो लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचाच व्यवसाय सुरू केला. त्याने खूप लोकांना रोजगार उपलब्ध करून दिले. त्याची संस्था म्हणजेच Y T T S, Youth Technical Training Society, ही संस्था आज एक अनाथाश्रम आणि एक वृद्धाश्रमसुद्धा चालवते. चौथी गोष्ट जी आहे त्या महिलेचं नाव किरण बेदी. <clears throat> Tihar ह्या तुरुंगाची जेलर म्हणून तिची नेमणूक झाल्यानंतर ती निराश नाही झाली. तिची बदली अशासाठीच झाली होती की तिने त्याचा राजीनामा द्यावा आणि नोकरी सोडून जावं, परंतु तिने त्या कैद्यांचं मतपरिवर्तन केलं, त्यांच्यामध्ये चांगलं समुपदेशन करून त्यांचा सत्संग सुरुवात केला, त्यांना सत्संग करायला त्यांनी सुरुवात त्यांनी सुरुवात केली आणि त्या तिहार ह्या जेलचं एका आश्रमामध्ये रूपांतर केलं.
ह्यासाठी त्या किरण बेदी ह्यांना मॅगेसेसे पुरस्कार मिळालेला आहे. आता आपण ह्या चार घटनांकडे बघूया. आपल्यावर प्रत् आयुष्यात प्रत्येक माणसावर अशा तऱ्हेची संकटं येतच असतात. संकटाने माणूस खतून खचून जातो आणि ही संकटं जी असतात ती गतिरोधक बनतात, माणसाच्या प्रगतीला खीळ घालतात. कोणाचा अपघातात मृत्यू होतो, जवळच्या माणसाचा अपघातात मृत्यू होतो, कोणाला अपंगत्व येतं अपघातात, कोणाच्या व्यवसायामध्ये गंडांतर येतं, कोणाची नोकरी जाते अकस्मात, अशी संकटं येतात. परंतु त्या काळामध्ये जी माणसं असतात, बरीचशी माणसं खचून जातात आणि असा विचार करतात की हे माझ्याच वाट्याला का आलं आहे, ह्याच्यातून मी कसा मार्ग काढायचा, परमेश्वराने हे माझ्याच नशिबी का घातलं. परंतु काही माणसं अशी असतात की जी विचार करतात की नाही, ह्या परिस्थितीतून सुद्धा मला मार्ग काढून माझं ध्येय साध्य केलं पाहिजे, मला उच्च प्रगतीची क्षेत्र मिळवली पाहिजेत. अशा व्यक्तींना प्रॉडिजी असं म्हटलं जातं. ट्रॅजेडीवर जे मात करतात त्यांना प्रॉडिजी म्हटलं जातं. पहिला जो तरुण सॅम वॉल्टन, त्याने कठोर मेहनत करून आपला धंदा नावारूपाला आणला. दुसरा जो तरुण आहे तो सुद्धा निराश नाही झाला. त्याने अतिशय कमी किमतीमध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तू उपलब्ध करून देण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे त्याने सुरू केलं. आणि विनीत खन्ना ह्याने तर व्हीलचेअरवर बसून खूप मोठं ध्येय गाठलं, खूप मोठा पराक्रम केला. असे हे मनाने खचून न जाणारी जी माणसं असतात ती आयुष्यात उत्तुंग कार्य करतात. परिस्थितीला ते शरण जात नाहीत, परिस्थितीवर विजय मिळवतात. खडतर परिस्थितीला शरण न जाता परिस्थितीवर विजय मिळवतात आणि हे सर्व मनाच्या सामर्थ्यावर अवलंबून असतं. म्हणूनच रामदास स्वामींनी मनाला उपदेश केलेला आहे. मनाचे बोध म्हणजे दोनशे पाच श्लोक त्यांनी मनावर लिहिलेले आहेत आणि मनाला उपदेश केलेला आहे. मन जर कणखर असलं तर माणूस कुठल्याही संकटांना घाबरत नाही, हेच आपल्याला दिसून येतं. ह्या ह्या ठिकाणी आपलं आपण थांबूया. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन काही उदाहरणं बघू. नमस्कार.